रेल्वेचं तिसऱ्या चौथ्या लाईनचं काम सुरू होतंय आणि त्यामध्ये भूसंपादनाचं सुरुवात ही झालेली होती. त्या भूसंपादनामध्ये स्वानंद अर्णव यांचा जागा जी आहे ती चुकीच्या दिशेने काही नागरिकांनी किंवा जुन्या कोणीतरी काही असे हितचिंतक त्यांच्या माध्यमातून त्याला पूर्ण दाखवून दिली गेली आणि रेल्वेला ती भूसंपादन करायला लावलं. रेल्वेने ती भूसंपादन केली आणि रेल्वेने भूसंपादन केल्यानंतर या नागरिकांच्या सर्वेमध्ये लक्षात आलं की आपली जागा ही सुरक्षित राहायला पाहिजे, ती जात नाही, कारण एवढ्या 100 कुटुंबांचा प्रश्न तो त्यांच्यावर प्रसंग आला होता. आणि ते माझ्याकडे एक दिवस अचानक आदित्य पाटील, नरहरी पाटील हे घेऊन आले. त्याच दिवशी मी अधिवेशनच्या लक्षवेधी करण्यासाठी माझ्या ऑफिसमध्ये काम चालू होतं, त्याची लक्षवेधी केली आणि लक्षवेधीमध्ये या सोसायटीला 100 कुटुंबांना आज एक दिलासा मिळाला, त्यांचा सातबारा त्यांना परत मिळाला. रेल्वेला चुकीच्या दिशेने गेल्यामुळं रेल्वेने ज्यांना त्याचा निधी दिलेला आहे किंवा भूसंपादनाचे पैसे दिलेत त्याची वसुली सुद्धा त्यांच्याकडून केली जाईल, कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या चुकीच्या पद्धतीने काम होऊ देणार नाही. हा जो शब्द त्यांना दिला होता तो पूर्ण झाला आणि म्हणूनच आज या खरं म्हणजे त्यांच्या सोसायटीचं पहिलं नावच आहे स्वान, तर स्वाहा करण्याचंच काम झालं होतं, पण ते स्वाहामधून काढलं आणि त्यांच्या तो अधिकारात दिलंय, त्याच्यामुळे आता ते स्वयंपूर्ण त्या सोसायटीचे मालक झालेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा कोणाच्या दरवाज्यात जाण्याची गरज राहिलेली नाही. एवढ्या कुटुंबांना दिलासा मिळाला आणि त्यामुळेच त्यांनी आनंदाचं आज क्षण मला इथं बोलवलं आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
काय, मी पहिले एकच एक सांगू इच्छितो की सत्य परेशान हो सकता है पर पराजित नहीं हो सकता है. काय झालं, या सोसायटीचं कन्व्हेंटचं काम ज्यावेळी माझ्याकडे आलं त्यावेळी जरा मी कागदपत्र बघितली तर त्या याच्यावर मला असं निदर्शनास आलं की या सोसायटीच्या सातबारावर 24 गुंठेपैकी 13 गुंठे क्षेत्रावर रेल्वे भूसंपादनाची नोंद झाली होती. मग आम्ही सोसायटीशी संपर्क केला, बिल्डरशी संपर्क केला, काही कागदपत्र काढली. त्यानंतर असं कळलं की ती नोंदच चुकी झाली, क्षेत्रच बाधित होत नव्हतं, ती क्षेत्राची नोंद या 24 गुंठ्यावर टाकली गेली. त्यानंतर आम्ही प्रांत साहेबांकडे हे आम्ही दुरुस्तीसाठी अर्ज केला वगैरे. त्यानंतर कतोरे साहेबांकडे हे सर्वजण गेले, सोसायटीवाले वगैरे, आदित्य पाटील वगैरे यांनी हे केलं. त्यानंतर कतोरे साहेबांनी अधिवेशनामध्ये तो विषय उचलून धरला आणि खास करून मीडियाने तो विषय उचलून धरला होता. तर मीडियाच्याही त्यामध्ये मोलाचा वाटा आहे या सगळ्या गोष्टीमध्ये न्याय मिळवण्यासाठी.
रहिवाशांनी ॲक्च्युली खरं तर एकजूट दाखवून त्यांनी हा प्रश्न पाटील साहेबांकडे नेला. त्यांच्या निदर्शनास जे काय आलं त्याबद्दल त्यांनी त्वरित दखल घेऊन आमदार साहेबांकडे आम्ही गेलो. आमदार साहेबांनी सुद्धा त्याची अत्यंत अत्यावश्यक पद्धतीने दखल घेतली आणि तो लक्षवेधी लावून हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करून घेतला. 100 कुटुंबांनी एकत्र येऊन खरं तर आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच हा प्रश्न सुटलेला आहे. आम्ही फक्त यांच्या जोडीला ताकदीने उभे राहिलो, प्रश्न सोडवण्याचं काम, ते मार्गी लावण्याचं काम आणि तो पुढे लावून धरण्याचं काम तुम्ही केलं आणि आमदार साहेबांनी विधानसभेत मांडलं, त्यामुळेच हा प्रश्न लवकरात लवकर सॉर्ट आउट झालेला आहे.
खूपच आनंदाचा माहोल आहे, कारण की जेव्हा आम्ही या प्रॉब्लेममध्ये आलो होतो, पाटील साहेबांकडे आम्ही आमचे वकील आहेत त्यांच्याकडे गेलो होतो, आमचे नगरसेवक आदित्य साहेब, पाटील साहेब यांच्याकडे गेलो. त्यांनी आम्हाला घेऊन आमदार साहेबांकडे गेले होते आणि आमदार साहेबांनी खरोखरच खूप वैयक्तिक लक्ष देऊन लक्षवेधी केली याच्यामध्ये. आणि आज हा जो निर्णय खूप लांबवर जाणार होता तो अत्यंत जलद गतीने त्याच्यावरती निर्णय घेऊन तुम्ही बघत असाल की एक महिन्याच्या आतमध्येच याच्यावरती निर्णय आला आहे.